पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी 50 पासून पुढे. अर्जुना हे कवतिक सांगता असे अलौकिक, जे वाढी अधोमुख रुखायया. जैसा भानु उंची नेनोके, रश्मी जाडतळी फांके, संसार हे कावरुखे झाड तैसे. आणि आथी नाथी तितुके रुधले असे येणेची एके, कल्पांतीचे उदके व्योम जैसे. का रवीच्या अस्तमानी अंधारोणी कोंदे रजनी, तैसाची हा गगनी मांडला असे. यया फळना चुंबिता फुळना तुरंबिता, जे काही पंडुसुता ते रुखुची हा. हा ऊर्ध्वमूळ आहे परी उन्मळिला नोहे, येणेची हा होय शाडवळुगा. आणि ऊर्ध्वमूळ ऐसे निगदिले किर असे, परी अधि असोसे मुळे यया. प्रबळला चौमेरी पिंपळा का वडाचिया परी, जे पारंबिया माझारी डहाळिया असती. तेवींची गा धनंजया संसार तरू यया, अधिची आती खांदिया हे नाही. तरी ऊर्ध्वाहीकडे शाखांचे मांदोळे, दिसतात या पाडे सासिन्नले. झाले गगनची पाळविये, का वारा मांडला रुखाचे न्याये, नाना अवस्थात्रये उदयला असे. ऐसा हा एकू विश्वाकार विटंकू, उदयाला जाण रुखू ऊर्ध्वमूळू. आता ऊर्ध्वया कवण येथे मूळ ते की लक्षण, का अधोमुखपण शाखा कैसिया. अथवा द्रुमयया अधिजिया मुळिया, तिया कोण कैसिया ऊर्ध्वशाखा. आणि अश्वत्थु हा ऐसी प्रसिद्धी कायसी, आत्मविद विलासी निर्णय केला. हे आगमेची बरवे तुझे प्रतितीस फावे, तैसे नि सांगो सोलिवे विन्यासे का. परी एकेगा सुभगा हा प्रसंगो असे तुझची जोगा, कानचे करी हो सर्वांगा हे आथिलिया. ऐसे प्रेमरसे सुरभुरे बोलिले जव यादव वीरे, तव अवधान अर्जुनाकारे मूर्त झाले. देव निरूपिती ते थेकुले, एवढे श्रोते पण फांकले. जैसे आकाशा खेव पसरले दाही दिशी. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा, म्हणून घोटू भरो पाहे एकसरा अवघेयाचा. ऐसी सोय सांडून खवळली आवडी अर्जुनी देवे देखिली, तेथ झाली निसुके केली कुरवंडी तया. श्री भगवान वाच. ऊर्ध्वमूलमदं शाखमश्वत्थ प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तवेदं स वेदवित्. मग म्हणे धनंजया ते ऊर्ध्वगा तरुयया, येणे रुखेची का जया ऊर्ध्वतागमे. एरवी मध्योर्ध्व अध हे नाही जेथ भेद, अद्वयासी एकवद जया ठाई. जो नाईक जदा नादू, जो असौरभ्य मकरंदू, जो अंगातील आनंदू सुरते विन. जया जे आऱ्हा परोते, जया जे पुढे मागोते, दिसते नवीन दिसते अदृश्य जे. उपाधीचा दुसरा घालिता उपसरा, नामरूपाचा संसारा होय जया ते.
ज्ञातृ नेया विहीन नुसदेची जे ज्ञान, मुखा भरले गगन गाळीव जे. जे कार्य ना कारण दया जया दुजे ना एकपण, आपणया जे जाण आपणची. ऐसे वस्तू जे साचे ते ऊर्ध्वगा यया तरुचे, तेथ आर घेणे मुळाचे ते ऐसे असे. तरी माया ऐसी ख्याती नसतीत यया आथी, का वांझेची संतती वाणने जैसी. तैसी सत ना असत होय जे विचाराचे नाम नसाये, ऐसे या परीची आहे अनादि म्हणती. जे नाना तत्वांची मांदूस जे जगद्भ्रमाचे आकाश, आकार जाताचे दुस घडी केले. जे भवद्रुम विजिका जे प्रपंचाची भूमिका, विपरीत ज्ञानदीपिका सांचली जे. ते माया वस्तूच्या ठायी असे जैसेनी नाही, मग वस्तू प्रभावची पाही प्रगट होय. जेव्हा आपणया आली निद करी आपणपे जेवी मुग्ध, का काजळी आणि मंद प्रभादीपी. स्वप्नी प्रियापुढे तरुणांगी निदेली चेवऊनी वेगी, आलिंगी विना आलिंगी सकामू करी. तैसी स्वरूपी झाली माया आणि स्वरूप नेने धनंजया, तेची रुखा यया मूळ पहिले. वस्तुस्थिती आपला जो अबोधू तो ऊर्ध्वी आठुळई जे कंदू, वेदांची हाची प्रसिद्धू बीजभावू. घन अज्ञान सुषुप्ती तो बीजांकुर भावू म्हणती, एर स्वप्न हन जागृती हा फळभाव तियेचा. ऐसी या वेदांती निरूपण भाषा प्रतिती, परिते असो प्रसृती अज्ञान मूळ. ते ऊर्ध्व आत्मा निर्मळे अर्ध्योर्ध्व सुचिती मुळे, बळिया बांधोनी आळे मायायोगाचे. मग आधिली संदेहांतरे उठती जे अपारे, ते चौपासी घेऊनी आगारे खोलावती. ऐसे भवद्रुमाचे मूळ हे ऊर्ध्वी करी बळ, मग आणियांचे बेंबळ अधिदावी. तेथ चिदवृत्ती पहिले महतत्व उमळले, ते पान वाल्हे धुळे एक निघे. मग सत्वरजतमात्मकू त्रिविध अहंकारू जो एकू, तो तिवाना अधोमुखू डिरू फुटे. तो बुद्धीची घेऊनी आगारी भेदाची वृद्धी करी, तेथ मनाचे ढाळ धरी साजेपणे. ऐसा मुळाची या गाडिका विकल्प रसकोवळिका, चित्तचतुष्टय डहाळिका कोंभे जेतो. मग आकाश वायू द्योतक आप पृथ्वी हे पांच फोक, महाभूतांचे सरोक सरळे होती. तैशी श्रोतादी तन्मात्रे तिये अंगवसा गर्भपत्रे, लुळलुळीते विचित्रे उमळती गा. तेथ शब्दांकुर वरी पडी श्रोता वाढी देवढी, होता करीत कांडी आकांक्षेची. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत.